नाही तुम्ही शेतकऱ्याच्या मुली आहात तुम्ही कष्टकरी आहात आणि तुम्ही वारकरी संप्रदायाचा असल्यामुळे तुमचा कपडा खूप सुंदर आणि चांगला विचार आहे त्यामुळे आठ विचारायचा शेतकऱ्याचा दुर्दैव असं आहे शेतकऱ्यांच्या शेकड काही कित नाशिक पडते सरकारला जाग देते शेतकऱ्याच्या घरात तेल असते तर मीठ नसते मीठ असते तर तेल नसते भाऊ काय एकशे पंधरा रुपये आणि सोयाबीन तीन चार हजार रुपये शेतकऱ्याला काय पुर राहिले खरं म्हणते आम्ही पण हीच भूमिका मांडतो दादा दादा माझा दा, दा, बापी शेतकरी आहे माझ्या बापाच्या घरात तेल असते तर मीठ मीठ असते तर तेल नाही गवर्नमेंट साहेब तू जे भूमिका मांडली ती खरी भूमिका आहे तुला हे माहिती आहे का भारतात सगळ्यात जास्त सोयाबीन केलं जातं कापूस केला जातो एवढ्या मोठ्या प्रमाणात कापूस करून ज्याच्यात तुमच्या चार पैसे घरात यायला लागतात कापसाला जेव्हा दहा हजार भाव मिळतो तेव्हा हे सरकार काय करतं नाही तर कुठलंही सरकार इम्पोर्ट करायला लागतं त्याले भाव परत खाली पडतात आणि त्यात आपला शेतकरी झोपतो तसं सोयाबीनचं झालं कांद्याचं झाले सगळ्यात पिकास झाले तुम्ही जे फर्टिलायझर घेतात तुमच्याकडे तुमच्या शेतासाठी तेव्हा टॅक्स असतो तर पप्पा जर का इतकं वाईट पडत मुक करू आम्ही तीच भूमिका घेतोय तुला एक गोष्ट का मी मी विरोधी पक्षातला आमदार पण मी जर आज निर्णय घेतला असता नाही तर काल निर्णय घेतला असता तर मी आज मंत्री सुद्धा झालो असतो नाही तर पदाधिकारी झालो असतो पण मी या सरकारबरोबर का नाही जात हे सरकार युवांच्या विरोधात आहे शेतकऱ्यांच्या विरोधात आहे मजुरांच्या विरोधात आहे महिलांच्या विरोधात मजुरी मजुरी जर का करायला गेला त्यांच्या तर खूपच राबून घेते पण रोजपी दोनशे अडीचशे दोनशे अडीचशे रुपये फक्त हातावर टेकवतात मजुराजी आणि दुसरं तुला काय माहितीये का सरकारला असं मत आहे की लाडक्या बहिणींना महिन्याला पंधराशे रुपये दिले आम्ही त्यांचा उपकार केले बाकी काही मदत नाही केली तरी चालतं असं सरकारचं मत पंधराशे रुपयात काय होणार आहे का महिन्याला पाहू द्या पण तू आता किती दात्रा विवार करून करणार तुझ्या घरचा काका मामा भाऊ मोठा आहे का तुम्ही तू आठवी अकरावी अकरावी जेव्हा जायचं असेल तर बारामतीला शारदा नगर म्हणून शाळा ही ज्या पद्धतीने बोलतील मी आक्रमक भूमिका घेते तर उद्या जाऊन ही नक्कीच मोठी सगळीच बनतील ही मोठी अधिकारी बनेल आणि ती बनत असताना आमच्याही त्याच्यामध्ये एक आ, सेवा म्हणून त्याची मदत म्हणून ही जी अकरावी बारावी या नंतर पण तिला त्याच संस्थेमध्ये जर करायचं झालं तर सगळी जबाबदारी मी घेत आहे असा शब्द व्हिडिओ कपलेला